लोकांनी थोडं जरी काही बोललं तरी तुम्हाला त्रास होतो का? लोकांनी थोडं जरी काही बोललं तरी त्रास होतो हे ऐकायला विचित्र वाटेल, पण ही एक सामान्य आणि खरी भावना आहे. यामागे अनेक मानसिक आणि भावनिक कारणे आहेत, ज्याबद्दल आपण आज मानसशास्त्रीय दृष्टिकोनातून माहिती घेणार आहोत. अतिसंवेदनशील व्यक्तिमत्व, highly sensitive person, H S P. मानसशास्त्रानुसार काही व्यक्ती जन्मतःच जास्त संवेदनशील असतात. याला अतिसंवेदनशील व्यक्तिमत्व एच एस पी म्हणतात. अशा व्यक्तींमध्ये मज्जासंस्था, नर्व्हस सिस्टीम इतरांपेक्षा जास्त सक्रिय असते. त्यामुळे त्यांना आजूबाजूच्या वातावरणातील लहान सहान गोष्टी जसे की आवाज, प्रकाश आणि लोकांचे मूड लगेच जाणवतात. याच कारणामुळे दुसऱ्यांनी सहजपणे बोललेला एखादा शब्द किंवा टोमणा त्यांच्या मनाला खोलवर लागतो. संशोधनानुसार जगात सुमारे पंधरा ते वीस टक्के लोक एच एस पी असतात. त्यामुळे जर तुम्हाला लोकांच्या बोलण्याचा लगेच त्रास होत असेल तर तुम्ही एकटे नाही आहात. यामागील मानसिक कारणे. नकारात्मक विचारांची सवय. काही लोकांच्या मनात नकारात्मक विचारांचे चक्र सुरू असते. माझ्याबद्दलच बोलत असतील, माझं काहीतरी चुकलं असेल. अशा विचारांमुळे ते लोकांच्या बोलण्याचा चुकीचा अर्थ लावतात. याला कॉग्निटिव्ह डिस्टॉर्शन्स म्हणतात. कमी आत्मसन्मान, लो self esteem. ज्या व्यक्ती स्वतःला कमी समजतात किंवा ज्यांचा स्वतःवर विश्वास नसतो त्यांना लोकांच्या बोलण्याचा जास्त त्रास होतो. त्यांना सतत इतरांच्या मान्यतेची गरज वाटत असते. जेव्हा कोणी त्यांच्याबद्दल काही नकारात्मक बोलते तेव्हा त्यांना ते खरं वाटायला लागतं. सामाजिक चिंता, social anxiety. काही लोकांना समाजात वावरताना भीती वाटते. लोक माझ्याबद्दल काय विचार करतील, मी काही चुकीचं तर नाही बोलणार ना, अशा विचारांनी ते सतत चिंतेत असतात. त्यामुळे लोकांच्या बोलण्याने त्यांना लगेच अस्वस्थ वाटायला लागतं. भूतकाळातील वाईट अनुभव. बालपणी किंवा भूतकाळात झालेल्या काही वाईट घटना जसे की अपमान, अवहेलना किंवा सततची टीका यामुळे व्यक्ती मनाने दुबळी होते. त्यामुळे भविष्यात कोणी काही बोलल्यास जुन्या आठवणी ताज्या होतात आणि जास्त त्रास होतो. यावर उपाय काय? जर तुम्हालाही लोकांच्या बोलण्याचा त्रास होत असेल तर खालील काही गोष्टी लक्षात ठेवा. स्वतःला ओळखा. तुम्ही जास्त संवेदनशील आहात हे मान्य करा. ही तुमची कमजोरी नाही तर ती तुमची एक ओळख आहे. विचार बदला, आयुष्य बदलेल. जेव्हा कोणी काही बोलेल तेव्हा लगेच निष्कर्ष काढू नका. त्यांचा बोलण्याचा तो अर्थ नसेलही असा विचार करून पहा. याला कॉग्निटिव्ह रिफ्रेमिंग म्हणतात. आत्मसन्मान वाढवा. स्वतःमधील चांगल्या गोष्टी ओळखा. स्वतःवर प्रेम करायला शिका. जेव्हा तुम्ही स्वतःचा आदर कराल तेव्हा लोकांच्या बोलण्याचा तुमच्यावर कमी परिणाम होईल.
मानसिक आरोग्य तज्ज्ञांची मदत घ्या. जर हा त्रास खूप जास्त असेल आणि त्याचा तुमच्या रोजच्या जीवनावर परिणाम होत असेल, तर एका चांगल्या मानसोपचार तज्ज्ञाचा, सायकोलॉजिस्ट किंवा समुपदेशकाचा, काउन्सिलर यांचा सल्ला घ्या. ते तुम्हाला यातून बाहेर पडायला नक्कीच मदत करतील. शेवटी एक गोष्ट लक्षात ठेवा की लोकांचे बोलणे हे त्यांच्या विचारांचे आणि अनुभवांचे प्रतिबिंब असते, तुमचे नाही. त्यामुळे स्वतःला दोष देणे थांबवा आणि स्वतःच्या मानसिक आरोग्याकडे लक्ष द्या. प्रस्तुत मानसशास्त्रीय लेख तुम्हाला कसा वाटला जरूर कळवा. तुमची प्रतिक्रिया आमच्यासाठी महत्त्वाची आहे. तुम्ही सुद्धा कमेंट बॉक्समध्ये एखादा विषय लेखनासाठी सुचवू शकता. त्यावर लवकरात लवकर आम्ही व्हिडिओ प्रकाशित करण्याचा प्रयत्न करू. तसेच हा उपयोगी व्हिडिओ उपयोगी लोकांना जास्तीत जास्त शेअर करा. मानसशास्त्र संबंधित अशाच नवनवीन माहितीसाठी आम्हाला फॉलो करायला विसरू नका आणि आपल्या अधिकृत व्हॉट्सॲप चॅनलमध्ये सहभागी होण्यासाठी नऊ एक तीन सात तीन शून्य शून्य नऊ दोन नऊ या क्रमांकावर व्हॉट्सॲप करा. तेथे लगेचच तुम्हाला व्हॉट्सॲप चॅनलची लिंक मिळेल. मानसिक समस्येवर गोळ्या घेण्यापेक्षा अधिकृत मदत घ्या. त्यासाठी वर दिलेल्या क्रमांकावर फोन किंवा व्हॉट्सॲप करू शकता. लवकरच एका नवीन विषयासोबत इथेच भेटूया. तुर्तास धन्यवाद.